प्रश्न विचारला नाही पाहिजे का भाऊ? हा प्रश्न. मग हा विदर्भावर अन्याय का? आणि तरी आम्हाला रात्रीची लाईन भेटत असेल तर खबरदार, एक भी किसान का वोट उधर. हे निवडणूक शेतकरी शेतमजुरावर करायची, धर्मावर नाही करायची आहे. कौन हिंदू, कौन मुसलमान, पता नहीं हमको. हम किसान हैं, मजदूर हैं, काम करने वाले हैं. आम्ही हे लढाई जातीपाती धर्मावर नाही जाऊ देत. आमच्या हक्काच्या लढाईसाठी लढतोय आम्ही. हा सीना ठाणून बच्चू कडू 20 वर्ष लढतोय, कुठल्याही पक्षाचा आधार घेतला नाही. कारण गुलाम आम्ही पडलं बेहतर केलं, पडलं बेहतर केलं, तरी पाठिंबा नाही घेतला, कारण बोलता आलं पाहिजे म्हणून, बोलता आलं पाहिजे म्हणून. तुम्ही हे लक्षात ठेवा, चार चार वेळेस निवडून येणं आणि बगर पाठिंब्याचं येणं सोपी गोष्ट नाही आहे. मेहनत करतोय आपण सगळे, राब राब राबतोय आमचा कार्यकर्ता, आणि आम्ही कुठं कमी नाही पडत, आम्ही कुठेही कमी पडत नाही. मित्र, एका डीपीवर 23 कनेक्शन आहे, 23 व्होल्टेज पुरत नाही आम्हाला, आणि ऊर्जा मंत्री विदर्भातले आहे. तोंड नाही करत उघडत, तोंड उघडत नाही. आमचा कोणत्या पक्षाला वैर नाही आहे, पण जो शेतकऱ्याचा वैर होईल त्याचा पर्दाफाश केल्याशिवाय पर्दाफाश करेन आम्ही. हे मुद्दे मांडू. पुऱ्या लोकसभेच्या हिंदुस्थानाच्या निवडणुकीमध्ये एकही नेता शेतकऱ्याचं भाषण या सगळ्या प्रचार सभेत करत नाही. अकेला बच्चू कडू बोलताय, अकेला बच्चू कडू किसान और मजदूर के बारे में बोलता है. आम्ही म्हणतोय जातीपातीच्या नावानं, धर्माच्या नावानं मत नाही पाहिजे आम्हाला. पडलो तरी बेहतर, पडलो तरी बेहतर. ही निवडणूक शेतकरी शेतमजुराच्या नावानं जिंकाची आहे, शेतकरी शेतमजुराच्या नावानं. आजही अर्ध्या डिप्या चालत नाही भाऊ. कापसाचे भाव 800 रुपयानं कमी झाले निवडणूक चालू असताना, 800 रुपयानं. याचा अर्थ ज्याचं मत पाहिजे त्याच्या घरात.